महाराष्ट्र बाजारपेठचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिकजी दांडके साहेब, त्यांच्यासोबत त्यांच्या सुवित पत्नी आणि महाराष्ट्र बाजारपेठच्या सीईओ सौ अनुषा कौतिक दांडके वहिनी आणि आमचा मास्टर अद्वैत.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
मन आनंदले स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. घ्यावा माझा सलामीचा मुजरा, हो घ्यावा सलामीचा मुजरा. नथ नाकात हळूहळू झुलते, हो बुगडी कानात कशी बाई खुलते, बघता ऐन्यात काया माझी फुलते हो.
कौतिकजी दांडके सर.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा हक्काचा माणूस, अनेकांच्या संसाराला चालना देणारे, अनेकांचे संसार उभारणारे, अनेक मायमाऊलींचा हा सखा, अनेक मायमाऊलींचा
तसेच या ठिकाणी या ठिकाणी मालवणी नट सम्राट दिगंबरजी नाईक या ठिकाणी आलेले आहेत आणि दोघे मस्तपैकी सेल्फी काढत आहेत. मी दिगंबरजी नाईक यांना विनंती करतो की आपण मंचावर आमंत्रित आहात. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
मालवणी सम्राट दिगंबर नाईक, स्वर्गीय दिग्गज अभिनेता.
आणि खरं म्हणजे हे सगळे रथी महारथी या ठिकाणी आलेले आहेत. एक आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने भारत सरकारचं या
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. घातलं साज दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
निकिताजी घोरपडे माता श्री किरण कुडाळकर यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. जरा जोर.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या.
बावरी अनवेत खेळताना काळू पदर सावरी, अनवेत खेळताना काळू पदर सावरी. बाई बाई कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, अन कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. अनवेत खेळताना काळू पदर सावरी, अनवेत खेळताना काळू पदर सावरी.
थोडा टाळ्यांचा रिदम आला तर बरं वाटेल थोडं.
विसाव्या शतका आरंभीचा या जगी चित्र.
हा.
आणि या कलेशी असणारी नाळ पाहता आपसुकच कला या क्षेत्राकडे मी व- वळलो गेलो. माझं पारडं जड कला क्षेत्राकडे झालं, त्यामुळे बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये मला तितकंसं कार्य.
चढा होडीत चढवीत होते, हो चढा होडीत चढवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत
आहा, मकर संक्रांतीचा काळ सगळ्यांना सुखावं.
अहो तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. ह्यो धारवाडी जरीचा शालू की पिवळा, जरीचा शालू हा पिवळा, आत लपला या रूपाचा खजिना कवळा, बाई रूपाचा खजिना कवळा. हा सातारी पेढा आणि अबलख घोडा, अस्सल मराठमोळा, सातारी मराठमोळा. हिरजी अहो तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड.
शान, कारण आमच्या कौतिक दांडगे सरांना मिळालाय उद्योगरत्न पुरस्काराचा मान. नाही वारसा श्रीमंतीचा, नाही वारसा श्रीमंतीचा, पैशाचा आणि संपत्तीचा, टाटा बिर्ला अंबानी सारखा. पण कष्ट, स्वप्न, जिद्द, आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर दाखवून दिले त्यांनी उद्योजक होता येते स्वतःच्या बळावर. अथक परिश्रमासह स्वप्न पाहिले उद्योजक होण्याचे. आई वडिलांच्या पुण्याईने सहकार्य मिळाले हजारो माता, माय, माऊली आणि बहिणींचे. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीने महिलांना सोबत घेऊन विश्वासाने, सुविद्य पत्नी अनुजाच्या साथीने आणि लहानग्या आद्विकच्या पावलांनी फुलवली, बहरवली महाराष्ट्र बाजारपेठ उद्योगाच्या नावाने. बस बस एवढंच पाठबळ घेऊन निघाला एक दिवा, बस एवढंच पाठबळ घेऊन निघाला एक दिवा, घराघरातला अंधार आणि चिंता दूर करण्याला आणि स्वतःचा उद्योग उभारायला. आज आज बनलाय आधारवड, आज बनलाय आधारवड पन्नास हजार महिलांच्या घरातला. पंतीसारखी पाठी राहून, पंतीसारखी पाठी राहून पतीसाठी यश आणि प्रगतीची प्रार्थना करणारी भार्या आणि लहानगा अद्विक कधीच नाही आला त्यांना अडवायला. आणि म्हणूनच आजचा उद्योगरत्न पुरस्कार सोहळा मिळतोय आपल्याला साजरा करायला, आपल्याला साजरा करायला, आपल्याला साजरा.
बाजारपेठ
महाराष्ट्र बाजार पेठ, आपली महाराष्ट्र बाजार पेठ.
खंडोबरायाचो खंडोबरायाचो यडबाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला यडबाई लागल मुरळीला. जेजुरीचा जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया. सान थोराया बाया ग बाया, लाग देवाच गुण गाया ग गाया. ए सदानंदाला आळवू सदानंदाला, सदानंदाला आळवू सदानंदाला. ए खंडोबरायाचो यडबाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला यडबाई लागल मुरळीला.
इकडे महाराष्ट्राचा पण हिरो आहे हा. एकदा जोरदार टाळ्या अमित भानुशालीसाठी. मी अनुजा मॅडम आणि डॉक्टर
सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली महाराष्ट्र बाजारपेठ. महाराष्ट्र बाजारपेठ.